नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
करदात्यांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या आणि पैशांचा अपव्यय करणाऱ्या लोणावळा नगर परिषदेचे नेमके चाललंय काय, असा सवाल लोणावळेकर नागरिक विचारत आहेत. लोणावळा नगर परिषद प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू झाला आहे. नागरिकांवर कायद्याचा बडगा उचलून कायदेशीर कारवाई करणारे पालिका प्रशासन मात्र सर्व कायदा आणि नियम यांचे उल्लंघन करून पायदळी तुडवीत आहेत, असा आरोप पालिका प्रशासनाविरोधात आत्मदहनाचा प्रयत्न करणारे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव यांनी केला आहे. त्यात त्यांनी हुडकोजवळील फ्लड लाईन नियमांचे उल्लंघन करून नदीपात्रा शेजारीच 20 ते 28 लाख खर्चून पालिकेने भुयारी गटाराचे कार्यालय थाटले असून त्या ठिकाणी पालिकेने JCB, मलनिस्सारण वाहन आणि इतर वाहनं उभी केली आहेत. त्यामुळे बेकायदेशीर शेड उभारणाऱ्या पालिका प्रशासनावर कारवाई कोण करणार, असा सवाल बाळासाहेब जाधव यांनी केला आहे. तसेच लोणावळा नगर परिषद मलनिस्सारण वाहन डंप करण्याचे 1800 रुपये इतका आकार घेते, परंतु पालिकेची गाडी काही महिने बंद पडली आहे असे कारण सांगून पालिका त्या वाहनावर असलेला कर्मचारीने स्वतः वाहन विकत घेऊन एका ट्रिपला 3500 ते 4000 घेऊन नागरिकांची लुबाडणूक करत असल्याचा आरोप देखील जाधव यांनी केला आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
2 महिन्यापासून मी बांधकाम विभागात या संदर्भात निदर्शनास आणून दिले की सदर जे बांधकाम आहे ते बेकायदेशीर आहे, फ्लड लाईनमध्ये आहे. लोणावळा शहरातील अनेक नागरिकांच्या जागा या फ्लड लाईनमध्ये गेलेल्या आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची बांधकामाची परमिशन नसतानाही नगरपालिकेने स्वतः कायद्याचं उल्लंघन करून फ्लड लाईनमध्ये नित्य नियमाने टेंडर काढून टेक्निकल सँक्शन घेऊन 20 ते 28 लाख रुपये खर्च करून तिथं भुयारी गटर योजनेचं ऑफिस बनवलेलं आहे. तिथं नगरपालिकेचा JCB, drainage मल वाहतूक करणारी गाडी, इतर टेम्पो या सर्व गाड्या तिथं लागलेल्या असतात. आणि नगरपालिकेची जी स्वतःची ड्रेनेजची गाडी आहे ती गाडीसुद्धा मागील 4 ते 6 महिने बंद आहे. आणि खाजगी गाडी जे नगरपालिका 1800 रुपये घेते मी सर्वसामान्य नागरिकांकडनं, खाजगी गाडीवाले 3,500 ते 4,000 रुपये घेतात आणि सर्व ड्रेनेज त्या खाजगी गाडीतनं आणून हुडकोमधल्या जी ड्रेनेज लाईन गेलेली आहे त्यात ते सगळं डंप केलं जातं, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि तेथील माजी नगरसेवक असतील, इतर लोकप्रतिनिधी यांनी वेळोवेळी ही गोष्ट प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे, पण त्यावेळी पाणी पुरवठा विभागात ज्यांच्याकडे ड्रेनेज लाईन संदर्भात सर्व आहे आणि बांधकाम विभाग यांनी कुठलीही कारवाई आतापर्यंत केलेली नाही. त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ते शेड काढून घेतो, पण अजूनपर्यंत कुठली जर शेड काढलेलं गेलेलं नाही. तर नगरपालिका इतर नागरिकांना एक कायदा आणि नगरपालिकेला वेगळा कायदा असं काही आहे तर नगरपालिकेने तसं लेखी उत्तर द्यावं. या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे ती मी माननीय बांधकाम विभागाचे अभियंता श्री साठेसाहेब आणि पाणी पुरवठा विभागाचे अभियंता श्री यशवंत मुंडे यांना मी वेळोवेळी या बाबतीत अवगत केलेलं आहे. पण त्या बाबतीत कुठलीही हालचाल किंवा कारवाई होत नसल्यामुळे नाविलाजाने मला आज हे सर्व गोष्ट लोकांना सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितलेली.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.